कसं तुम्ही आंदोलन हाताळणार आहात?
हे पहा, धनगर समाजाचं ST आरक्षणाचं सर्टिफिकेट मिळावायची लढाई जी आहे ती लढाई आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्या ठिकाणी एक सर्टिफिकेट, ते जे धनगर सर्टिफिकेट इश्यू केले होते ते 6 सर्टिफिकेट रद्द करण्याची लढाई जी आहे ती आमच्या मुलाने, आमच्या माता भगिनीने रस्त्यावरची लढाई लढून ती लढाई आम्ही जिंकलेली आहे. ते मोठा अडसर जो आहे तो या ठिकाणी दूर झालेला आहे आणि त्याबद्दल आमच्या सगळ्या औरंगाबाद असेल, त्या ठिकाणी जिल्ह्याच्या सगळ्या माता भगिनी असेल, त्यांचं मी अभिनंदन करेन. आता पुढची GRची लढाई जी आहे ती आता शिल्लक राहिलेली आहे. कुठल्याही कॅबिनेटमध्ये हा GR निघेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे कायदेशीर पुरावे जे आहेत ते सादर करायचे आम्ही सादर केलेले आहेत. सुधाकर शिंदे समितीचा अहवाल जो आहे तो गेली 7 दिवसापासून रखडला होता. वास्तविकता तो 9 महिने झाले तो अहवाल प्रतीक्षा संपूर्ण धनगर समाज करत होता. तो काल त्या ठिकाणी मी ज्यावेळी मंत्रालयातून उडी मारण्याची त्या जाळीवर धमकी दिल्यानंतर तो अहवाल काल सादर झाला आणि त्यामुळं एक मोठं दालन जे आहे ते आता ह्या आरक्षणाचं उघडलेलं आहे. त्याच्यामधला त्याचे शिफारशी ज्या आहेत त्या घेऊन कागदोपत्री पुरावे सादर केलेले जे आहेत त्याच्यावरती एक अहवाल जो आहे तो लॉ अँड ज्युडिशियलला आता जाणार आहे आणि लॉ अँड ज्युडिशियल करून AGकडे त्यांचा ओपिनियन घेऊन तो प्रस्ताव जो आहे तो मंत्रिमंडळामध्ये जाऊन त्याचा GR काढायचा अशी प्रक्रिया जी आहे ती शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी करण्याचं नक्की केलेलं आहे. आणि ती लढाईमध्ये आता काही दिवस राहिलेले आहेत. आम्हाला विश्वास आहे की हे सरकार जे आहे हे सरकार आता आमचा GR कुठल्याही परिस्थितीत काढण्यामध्ये तसूभरही मागं हटणार नाही. पण जर का काही सुप्त शक्ती ज्या आहेत त्या धनगर समाजाच्या विरोधात काम करत आहेत. हा लढा आदिवासी विरुद्ध धनगर असा मुळीच नाही आहे. आम्हाला आदिवासीमधलं 1% सुद्धा घ्यायचं नाही आहे. आदिवासी 7% वेगळे आहेत. आमचं 3.5% शेंडगे बापूंनी आम्हाला 3.5% आरक्षण दिलेलं आहे. तेच आरक्षण आम्ही आदिवासीमध्ये प्रवर्ग करून ब कॅटेगरी करून हे आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. राज्य सरकारला सुप्रीम कोर्टानं आता आदेश दिलेले आहेत की तुम्ही हे सब कॅटेगरेशन करू शकता आणि म्हणून हे आरक्षण जे आहे आदिवासी कॅटेगरीमध्ये धनगर समाजाला हे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आदिवासी समाजाचा एकही आमदार जागा आम्हाला नको, आदिवासीचा एक निधीसुद्धा आम्हाला काही नको, त्यांच्या नोकऱ्या आम्हाला नको, त्यांच्या शैक्षणिक जागा आम्हाला नको. आमचा आम्हाला वेगळा आम्हाला जागा, आमचा वेगळा निधी जो आहे तो आम्हाला मिळणार आहे. ज्या ज्या ठिकाणी आदिवासीचे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी धनगर समाजाची साधी ग्रामपंचायतसुद्धा नाही आहे, त्यामुळे त्यांचा एकही आमदार कमी होणार नाही. उलट धनगर समाजाचा जर STमध्ये हे झाला, सर्टिफिकेट लागू झाले तर बारामतीसारखा मतदारसंघ जो आहे ते प्रस्थापित जे आहेत महाराष्ट्रातले त्यांचे सगळे मतदारसंघ राखीव होणार आहेत आणि तिथं धनगराचे पोरं आमदार होणार आहेत. म्हणून त्यांचा विरोध आहे या ठिकाणी, आदिवासी बांधवांना आमचा विरोध नाही आहे. आणि म्हणून हे आरक्षण जे आहे या मिळाल्यानंतर भविष्यामध्ये राजकीय क्रांती होऊन, सामाजिक क्रांती होऊन आदिवासींचा मुख्यमंत्री जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होऊ शकतोय, अशी संपूर्ण धारणा या महाराष्ट्रात धनगर समाजाची आहे. आदिवासी बांधव आमचे विरोध नाहीत, म्हणून आदिवासी नेत्यांना हात जोडून विनंती आहे की आपण ह्या आमच्या आरक्षणाला आपण विरोध करू नका. आम्हाला तुमच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही आहे. ही लढाई जी आहे आम्ही आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. जर सरकारने जर हा GR नाही काढला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये हा लढा जो आहे तो राजकीय लढा आम्ही लढू आणि या सरकारला घरचा आहेर देऊन त्याला घरी बसवण्याचं सुद्धा जे आहे ती ताकद जी आहे ती या धनगर समाजामध्ये आहे. आणि म्हणून मला पूर्ण आशा आहे की शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब आमचा विश्वास आहे, ते आम्हाला आरक्षण देतील असं आम्हाला अजूनही अपेक्षा आहे. पण जर नाही झालं तर मात्र या सरकारला या ठिकाणी घरी बसल्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही. आणि म्हणून शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की पुन्हा मुख्यमंत्री शपथ आपल्याला घ्यायची आहे, आपले आमदार निवडून आणायचे आहेत. जर करायचं असेल तर आपल्या धनगर 2 कोटी धनगर समाजाचं मतदान जे आहे ते आपल्याला घ्यावंच लागेल, त्याशिवाय तुम्ही सत्तेत बसू शकणार नाही. आणि म्हणून हा GR जो आहे आमच्या अस्तित्वाची लढाई आहे, पण तुमच्या पण अस्तित्वाची लढाई जी आहे, हा धनगर समाज आरक्षणाचा GR जो आहे हा तुमच्या पण अस्तित्वाची लढाई आहे. आणि म्हणून ही लढाई आम्ही लढतो, तुम्ही लढा आणि आमचा GR तुम्ही द्या आणि तुम्ही सत्तेमध्ये सत्तेचा गुलाल जो आहे तो भंडारा जो आहे तो धनगर समाज तुमच्या माथी लावल्याशिवाय राहणार नाही.
सर, अनेक आंदोलनं झाली, अनेक तरी देखील सर्वसामान्य समाज बांधव आहेत त्यांना गेल्या काही वर्षापासून विश्वास बसत नाही.
अण्णा या ठिकाणी
आजही आम्ही बघितलं तर त्यांना विश्वास नाही आहे. तर नेमकं तुम्ही हे नेतृत्व करताय, तीव्र भूमिका नेमकी काय राहील? समजा बॅड लक नाहीच दिलं तर तुमची भूमिका नेमकी तीव्र काय राहील?
जर सरकारनं आता मगाशी पांडुरंग मिळाने सांगितलं की श्राद्ध बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, त्या ठिकाणी जर सर्टिफिकेट नाही जर हे झालं तर या सरकारचं श्राद्ध जे आहे ते हा तमाम धनगर समाज जो आहे त्या त्या ठिकाणी या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सरकारला हा इशारा आहे या आंदोलनाच्या व्यासपीठावरून की बऱ्या बोलानं हे आमचं STचं आमचं हक्काचं आरक्षणाचं सर्टिफिकेट आपण द्यावं. नाही केलं तर मग रस्त्यावरती लढाई आमची सुरू होणारच आहे. राजकीय लढाई मतपेटीतून आम्ही आरक्षणाची लढाई लढू आणि कुठल्याही परिस्थितीत आमची सत्ता आणू आणि सत्तेच्या माध्यमातून आम्ही आरक्षण घेऊ, अशा प्रकारची रणनीती जी आहे ती आम्ही आखलेली आहे.